दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून शहरातील उत्कर्षनगर परिसरात पाणी शिरले. रोहित महाले यांच्या घरात तब्बल दोन ते तीन फूट पाणी शिरले असून कुटुंबाला मोठ्या संकटाला सामोरे जावे लागत आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार उत्कर्षनगर व परिसरातील रिकाम्या जागांवर मोठ्या प्रमाणात मातीचे भराव केले जात आहेत. या भरावामुळे पावसाच्या पाण्याचा नैसर्गिक निचरा थांबतो आहे. परिणामी पावसाचे पाणी घरे, रस्ते आणि गल्लीबोळात शिरून नागरिकांचे नुकसान होत आहे. राहुल महाले यांनी यावेळी संताप व्यक्त करताना सांगितले की प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही आमच्या समस्येकडे कोणी लक्ष देत नाही. मातीचे प्लॉटिंग, बेसुमार भराव आणि निचऱ्याच्या मार्गावर अडथळा हे सर्व नगर परिषद व माजी पदाधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे घडत आहे. प्रत्येक पावसाळ्यात आमचे नुकसान होत आहे. आमच्या घरात दोन ते तीन फूट पाणी शिरल्याने मोठा त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून पाण्याचा निचरा होईल अशी व्यवस्था करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
गेल्या चार पाच वर्ष पाण्याचा त्रास आम्हाला होत आहे. ढोपाभर पाणी घरात घरात येतो, त्याच्यामुळे आमचे आर्थिक नुकसान, त्याच्यामध्ये साप बीप सगळ्या गोष्टी घरामध्ये येतात. चिखल बिकल एवढा होतो की एवढा साफसफाई करायला काही होत नाही. वारंवार नगरपालिका प्रशासनाला सांगूनसुद्धा नगरपालिका प्रशासन यावर काही लक्ष देत नाही. आता या गोष्टीला आम्ही अक्षरशः कंटाळलेलो आहे. सी ओ साहेब स्वतः सहा पाच सहा वेळा येऊन गेले तरीही त्यांनी काही कारवाई केली नाही. सतत आम्हाला आश्वासनावर आश्वासनं भेटत आहेत. आता एक लोकप्रतिनिधीमुळे इथे नवीन रस्ता बांधला, त्याच्यामुळे ते जाण्या मोरी जाण्या पाण्याचा मार्ग होता, तो पाणी आता पाणी पुरेसा जात नाही, त्यामुळे पाणी इथे अडतो आणि त्याच्यामुळे पा भरपूर इथे ढोप्यावर पाणी वाढत आहे. त्याच्यामुळे कोणीतरी ह्याच्यावर काहीतरी कारवाई व्हावी म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. हे लोकप्रतिनिधी आपलेच पेणमधले लोक, काही लोकांमुळे काही थोडासा त्रास होत आहे आम्हाला, त्याच्यावर कोणी काहीच लक्ष देत नाही. कृपया करून काहीतरी करावा हीच आमची मागणी आहे.
माझ्या इथे वारंवार नगरपालिकेत तक्रार करूनही पाण्याचं बंदोबस्त केलेला नाही आणि तसा जितू ठाकूर आहेत हे त्यांनी त्या रस्त्यावर जाणाऱ्या पाण्यावर पाण्याचा मार्ग बंद करून आमच्या घरी पाणी येण्याचा स्रोत वाढलेला आहे.
lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.